Hey hi guys, welcome to my YouTube channel. आल्यानंतर चेंज वगैरे केलं तर थोडी झोपलं, चेहरा जरा खराब झालेला होता. त्यानंतर मग बघा फ्रेश वगैरे होऊन स्पीड संग जराशी खेळले, म्हणजे तो त्याला अंधार लागतो म्हणून बॅग खाली लपून बसलेला, त्यामुळे त्याची जराशी जराशी प्रेम केला. आणि नंतर माझ्या लक्षात आलं, म्हणजे नाही का त्याला ठेवल्यानंतर माझ्या लक्षात आलं की त्याचं ना खाऊ आलेला होता. म्हणजे मी त्याचा खाऊ ऑर्डर केलेला होता, चार पाच दिवसापर्यंत होता, पण तो संपत आलेला, त्यामुळे ना आणि त्याच्यावर सेल पण होतं. तर मग म्हटलं चला एकदमच मागून घेऊया. तर ना मी त्याचं आजच पार्सल आलेलं होतं, तर मी त्याचं अनबॉक्सिंग करत होते पार्सलचं. खूप असं म्हणजे छान, म्हणजे पॅकिंग वगैरे सगळं छान होती. आणि हे त्याचं फूड आहे. आणि यांना ना जराशी सुकटीचा वासा टाईप असतं, कारण की कासव कधी पण नॉनव्हेज खातात ना, फ्रू म्हणजे बा दुसरे पण खातात, जर मोठे झालं तर नाही, पण छोटे असलं त्यांना हेच फ्रूट म्हणजे हे त्याचं खाद्य द्यावं लागतं. त्यानंतर ते ऐकायला म्हणजे नाही का तसं ते काय नाही तसे त्याचा वास जरा कमी होता. जे मी म्हणजे नाही का ऑफलाईन घेतलेलं होतं ना, त्याचा वास पण स्ट्रॉंग होता आणि दिसायला पण ते जरासे डार्क होतं आणि हे जरा फिकट आहे. आणि त्याची डेट वगैरे बघितली, ओके. आणि हे अशी दोन पॉकेट आलेली होती. त्यानंतर ते त्याला मी दाखवली, बघ तुझी खाऊ आलेला आहे, त्याच्यावर ठेवला आणि असं मस्त बसलेला होता. नंतर हलत पण नव्हता त्याच्यावरून. त्याला ग्रीन ग्रीन खूप आवडतं आणि त्याची एवढी मस्त आहे ना, त्यात बघा मस्त करतो, एक नंबर, लय चंचल आहे म्हणजे नाही का. म्हणतात की असं मोठं झाल्यानंतर आहे ना तो हळूहळू म्हणजे त्याची गती स्लो होते, पण तसं नाही आहे. खूप म्हणजे खूप चंचल, जसं जसं मोठं होत चाललं तसं तसं त्याची ना म्हणजे अशी गती वाढत चाललेली आहे. आणि त्यानंतर त्याचे ना मी खाऊन सगळं कपाटामध्ये ठेवायला पण जागा नाही, सामान एवढं भरलेलं आहे. तर मग ते ठेवून वगैरे दिलेलं. काच वगैरे लावून नंतर ना स्वयंपाकाची तयारी केलेली आहे. आणि म्हटलं बाकीचं की त्याचं भाकरी करतो, कोणाला कोणाला भाकरी आवडतं सांगा. तर अशाच प्रकारचे तीन भाकरी केलेल्या होत्या मी, एक भाजत होती, एक तव्यावर होती आणि एक थापून ठेवलेली होती. पटापट पट मास्टर प्रो आहे आपण स्वयंपाकामधला हा, असं मी मला म्हणते, कारण की मला जसं एक तासामध्ये मी स्वयंपाक करू शकते, जास्त माणसाचं नाही, दोन तीन माणसाचं. त्यानंतर एकीकडे भाकरी भाजत होते, त्यानंतर लाटची भाकर भाजायला ठेवली. आणि त्यानंतर पालक करायची होती म्हणून पालक ना कटिंग केली होती आईने, तर तिला धुवून वगैरे घेतली पाण्याने चाळायला, कारण पालकमध्ये ना खूप अशी माती असते, त्यामुळे ते ना खूप खूप वेळ नाही का धुवून घेतले पाहिजे. त्याच्यानंतर ते सगळे ना मी ते चाळणीत त्याची कढईमध्ये टाकले आणि ते ते टाकल्यानंतर मग शेंगदाणे आणले होते थोडीशी, मला अख्खे शेंगदाणे आवडतात, मग ते अख्खे शेंगदाणे जरासे टाकले आणि हे ओले शेंगदाणे होते. त्यानंतर मग त्याच्यावर झाकण ठेवले, पेल्यावर पाणी ओतून झाकण ठेवले. आणि एक ही भाकरी पण भाजत राहिली. मिरची काढायची होती, ती मिरची का मी ना लगे मी त्या धुवून वगैरे घेतलेली, तर मी ना दहा पंधरा मिरच्या घेतलेल्या, कारण की तिखट खाल्लं बरं बरं वाटतं खाल्ल्यासारखं. ते धुवून वगैरे मिक्सरच्या भांड्यामध्ये त्यात थोडीशी जिरे टाकलेली होती. आणि जिरे टाकल्यानंतर एक कोथिंबीर हे आणलेलं लसणाची पाकळी, आणि इकडे बडबड चाललेली होती. मग त्या मग तिचे ना देठ वगैरे काढून ते साफ वगैरे करून धुवून वगैरे त्याच्यात टाकली. आणि त्याच्यानंतर मग मी थोडंसं बेसन पीठ त्याच्यामध्ये ॲड केलं, कारण बेसन पीठ ना घट्टपणा येतो म्हणून सगळं मिक्सरला फिरवून घेतलं आणि मिश्रण झालेलं होतं ना. अशा प्रकारे आपली आहे ना पालकची भाजी तयार झाली. तुम्ही नक्की ट्राय, तुम्हाला आवडेल. अख्खा शेंगदाणे आणि मस्त लागते भाकरी. आणि तशी जरा घट्ट झालेली तुम्ही पातळ करून करू शकता भाकरी वगैरे. तुम्ही नाही तर तुम्हाला बेसन पीठ नसेल टाकत, तुम्ही बाजरीचं पीठ पण थोडंसं ॲड करू शकता. तर अशा प्रकारे आपली भाजी झालेली होती. आणि कोणाकोणाला पालकची भाजी आवडते नक्की कमेंटमध्ये सांगा. खूप छान लागते अशी खायला, शरीरासाठी पण चांगली असते ना. अशा प्रकारे आमचं मेनूचं ताट होतं, तर त्यामध्ये पालकची भाजी, भाकरी, लोणचं आणि मला टोमॅटो आवडतो म्हणून टोमॅटो. चला बाय, सबस्क्राईब करा, बाय.